मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुनश्च माझा मोबाईल नंबर पहा, 9850015558. रावेर ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपणाला माझ्याशी भेट घ्यायची असेल तर अगोदर मोबाईल करून यावे, कारण माझे दौरे अधिक असतात. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जाऊन आपण चौकशी करू शकता. आजचा कार्याचा विषय हा राजकीय आहे. हा विषय सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे माझी पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्याचा विषय जो आहे तो आपण घेऊया. आजचा कार्याचा विषय अजित पवार आणि राज ठाकरे याविषयी आहे. माझ्याकडे अनेक फोन या दोन व्यक्तींविषयी आलेले आहेत. आता या दोघंही व्यक्ती महान आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर यांचं स्थान अभूतपूर्व असं आहे. दोघंही लढवय्ये आहे, दोघंही चाणाक्ष आहे आणि बुद्धी प्रामाण्यवाद यांच्याजवळ आहे. परंतु काही वेळेला फासे उलट पडतात, ते दैवगतीने म्हणा की आपली बुद्धी द्वंद्व झाले, इकडे जाऊ का तिकडे जाऊ अशा करामध्ये वाटचाल चुकते. त्याचप्रमाणे या दोघांची वाटचाल चुकलेली मला तरी बघायला मिळते. मी अगोदर या अनेक व्हिडिओतून सांगितलं होतं की राज ठाकरे आणि अजित पवार यांनी मूळ ठिकाण सोडू नये. काही झालं तरी राजकारण सोडावं, परंतु मूळ बांधिलकी सोडू नये. मूळ बांधिलकी सोडल्यावर मग मात्र सैरावैरा धावण्याची आणि मग मार्ग न सापडण्याची स्थिती येते. तशीच या दोघांची झालेली आहे. राज ठाकरे, आपण तुला राशी धरूया. तुला राशी त्यावेळेला रवी गुरुचा हर्षल योग सप्तमभावी होता आणि बुध शुक्र राहूचा नेपच्यून योग षष्टमभावी होता. सप्तम आणि षष्टम भावात राजकारण कारकग्रह अगदी विपरीत दिशेला होते, म्हणून यांची बुद्धी विपरीत दिशेला गेली आणि मग नको त्या ठिकाणी हे जाऊन बसले. अशा योग असताना याच कुंडलीमध्ये मंगळ शनीचा योग त्रिकोणाधिष्ठित आहे. म्हणजे मंगळ त्रिकोणाधिष्ठित योग केव्हाही तो कुंडली पूर्ण प्रभाव करतो आणि प्रभाव करत असताना मात्र मोठा जबरदस्त फटका देतो, मानहानी करायला लावतो, फटका देतो आणि नुकसानीकारक पावलं होते आणि मग त्याची झीज आपल्याला नुकसानी सोसावी लागते.
असेच राज ठाकरेंचं झालेलं आहे. अजित पवारचं आपण बघूया तर अजित पवारांच्या याच्यामध्ये मेष राशी आहे. त्यावेळेला बुध शुक्र राहू नेपचूनचा योग वयस्थानी होता, म्हणजे बुद्धी विपरीत निर्णय, निर्णय विपरीत घेणे, चुकीचा निर्णय घेणे, चुकीच्या मार्गाने चालणे, भटकंती करणे असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे आणि त्याचप्रमाणे यांचं झालेलं आहे. रवी गुरुचा योग ह्या कुंडलीमध्ये उदयमान असताना मात्र यांनी चुकीचा निर्णय घेतला, कारण गुरु हा पहिल्या स्थानामध्ये फल देत नाही, त्याला तो अधिकार नाही. असा योग असताना मंगळ शनीचा योगही या ठिकाणी लाभ आहे, म्हणून हे लाभापासून वंचित राहिले. आता इथे गेले आणि जाऊन काय मिळवलं तर काही नाही, हाती भोपळा आला. राज ठाकरेंच्या हाती भोपळा आला, अजित पवारांच्या ठिकाणी पण भोपळा आलेला आहे. आणि याच्या पुढेही यांचं भवितव्य आता जर असं असलं तर भवितव्य शून्यवत होण्यासारखी गत या ठिकाणी आहे. पुढचे ग्रहयोग काय म्हणतात ती वेगळी, हे आपण आजचे ग्रहयोग धरतो आहोत. पुढचे ग्रह याच्याहून उदयमान पण होतील, राजकारण पण होतील, राजयोगाचे पण होऊ शकतात. तो पुढचा काळ आहे, परंतु वर्तमान काळ असाच आहे. आता अजित पवार यांचा काळ आपण जर पाहिला, पुढचा काळ साधारणतः तर मंगळ स्वराशी येणार आहे, तो कुंडलीमध्ये पहिल्या स्थानात येणार आहे. त्यामुळे हे जो निर्णय घेतील तो पक्का निर्णय घेतील आणि त्याबद्दल त्यांनी शाश्वत राहू नये. थोडीशी माघार घेतली तरी चालेल. जसं शिवनीती असते, दोन पावले मागे घ्यावे आणि मग पुढे जावे, त्याचप्रमाणे अजित पवारांनी दोन पावलं मागे येण्याची गोष्ट करावी आणि पुनश्च आपल्या कुटुंब कबिल्यामध्ये जावे आणि तो जाण्याचा योग पण या कुंडलीमध्ये आहे. कारण रवी बुध शुक्राचा योग कर्तव्यस्थानी आहे. हा कर्तव्यस्थानी बुधाचा योग म्हणजे कर्तव्य कोणासाठी करायचं तर आपल्या घराण्याविषयी करायचं, कारण घराण्याचा कारकग्रह या कुंडलीमध्ये बुध हा स्वराशीचा बलाढ्य आहे. त्याप्रमाणे ते निर्णय घेतील आणि पुनश्च आपल्या घर वापसी होईल अशी मला खात्री वाटते या कुंडलीच्या अनुषंगाने, ग्रहयोगाच्या अनुषंगाने. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शनी हा स्वराशी बलाढ्य तिथे राहणार आहे लाभस्थानात. लाभस्थानात असताना कर्तव्याचा स्वामी बुध आणि शनी हा एक संयोग या कुंडलीमध्ये उत्तम योग होत आहे आणि तो नवपंचम योग होत आहे. नवपंचम योग यांना यश देईल. यांनी थोडंसं समझोत्याची भूमिका घ्यावी आणि पुनश्च आपल्याला घर वापसी करावी असा माझा यांना मार्गदर्शन आहे, सल्ला पण आहे. आता राजकारणात काय डावपेच करावे, कसे टाकावे याच्याबद्दल मात्र मी अनभिज्ञ आहे, कारण राजकारणाची गंध मला पण नाही. आता आपण राज ठाकरे यांची कुंडलीकडे पुनश्च जाऊया. तर त्यावेळेला सप्तमस्थानी मंगळ येणार आहे आणि गुरु ह्या कुंडलीमध्ये जो आलेला आहे तो पुढच्या काळात म्हणजे जून 2025मध्ये यांना लाभ योग मिळणार आहे. त्यावेळेला हे कीर्तिमान होतील, यश मिळवेल. आता त्यावेळेला मात्र यांनी पण घर वापसीचा योग घ्यावा. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर राज ठाकरेंनी जे भाषण केलं एक किंवा दोन ठिकाणी, ते भाषण त्यांच्या आवेशपूर्ण आपल्याला दिसलं नाही.
आवेशपूर्ण म्हणजे मनातून झालेली उत्स्फूर्तता ती वाणी नव्हती, एवढं हे आपल्यालाही कळालं असेल. आणि त्याप्रमाणे मग ते चुकीचे असलं म्हणजे मनातून निघत नाही, त्याचप्रमाणे ते बोल निघाले असावे ही एवढी मात्र कुंडली पण खात्री देते आणि त्यांच्या स्वभावगुणावरून आपल्याला अनुभवास येते. आता ह्या दोघंही पत्रिका अजित पवार आणि राज ठाकरे यांच्या आहे, तर यांनी घरवापसी केल्यास त्यांचा निश्चितचपणे पुढची वाटचाल सुखकारक होणार आहे. मे जून 2025च्या नंतरचा काळ हा राज ठाकरेंना उदयमान कीर्तिमान होण्याचा काळ आहे. तो त्या अगोदर त्यांनी निर्णय घेतलेला बरा. त्याचप्रमाणे आपण अजित पवारांची कुंडली जर बघितली तर त्यावेळेला कर्तव्यस्थानी त्यांना येणार आहे. कर्तव्य राजयोगासाठी करा असं कुंडली सांगते आहे. म्हणून मग त्यांनी जर धाडसाने किंवा विचाराने जर घरवापसी केली तर ते पुढे निश्चितपणे विजयी पताका येतील आणि तसं होईल असं मला खात्री आहे. असो, आजचा विषय इथे समापन करूया. आता मी जे बोललो तो मला राजकारणाविषयी गंध नाही, राजकारणाची मला काडी मात्र माहिती नाही. मी फक्त ग्रहयोगाच्या सान्निध्यात जो अभ्यास आहे तेवढ्यावरूनच मी हे निदान केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.